दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
गुजरातमधील वाळविहीर येथे तीन दिवसीय महानुभाव संमेलनाचे आयोजन करण्यात आलंय. बुधवार दिनांक वीस डिसेंबर रोजी संत महंत व विविध मान्यवरांच्या उपस्थितीत या महानुभाव संमेलनाचे उद्घाटन करण्यात आले. या तीन दिवसीय महानुभाव संमेलनाच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे दिनांक एकवीस डिसेंबर रोजी संत महंत आणि मान्यवरांच्या उपस्थितीत आयोजित धर्मसभेत महंत साळकर बाबा बोलत होते. श्री भगवद्गीतेचा खरा अर्थ गतिहीन झालेला समाजाला गतिशील करण्याचे कार्य होय. आजच्या काळात भडोच येथील श्री चक्रधर स्वामींचे जन्मस्थान महानुभाव पंथांच्या ताब्यात मिळवण्यासाठी संपूर्ण धर्मपंथाला गतिशील व्हावे लागेल. इतकेच नव्हे तर सध्या महानुभाव पंथाचा सर्व इतिहास मराठी व तत्कालीन प्राकृत भाषेत आहे. हा इतिहास पुराव्यांसह गुजराती व अन्य सर्व भारतीय भाषांमध्ये नोंद करावे लागेल. तसेच यासाठी पुरातत्व खाते, राज्य शासन आणि केंद्र सरकार यांच्याकडे सातत्याने पाठपुरावा करणे गरजेचे आहे, असे प्रतिपादन महंत साळबाबा यांनी केलंय.
जा आणि फोटो काढायचा नाही. ज्यावेळी आम्ही आत गेलो, पाहिलं, क्षणभर आठशे वर्षापूर्वीचं चरित्र त्या ठिकाणी स्वामींचा आमच्या जो राजवैभवाचा काळ, साडेबारा वर्षाचा वास्तव्याचा काळ आमच्या स्वामींचा त्या ठिकाणी अंतकरणामध्ये आठवला. परंतु तुम्हाला डोळ्यातून एक क्षणभर अश्रू आले खाली की आज आमच्या देवांची जन्मभूमी आहे ही. भले कर्मभूमी महाराष्ट्र आमच्या स्वामींनी स्वीकारलेली असेल, परंतु जन्मस्थळ आहे, जन्मभूमी आमच्या स्वामींची आहे. तिथे आम्हाला जायला सुद्धा अधिकार नाही, बसण्याला अधिकार नाही, नमस्कार करण्याला अधिकार नाही. यापेक्षा आमच्या जीवनाची शोकांतिका काय आहे बंधू? आणि शोकांतिका काय आमच्या जीवनाची आहे? आमचं स्थान आम्हाला नमस्कार करता येत नाही, त्या ठिकाणी आम्हाला जायला प्रवेश नाही आहे. दुर्दैवी जीवनाचं कुठलं तुमच्या आणि माझ्या जीवनाचं दुर्दैव आहे. अण्णाने मगाशी सांगितलंय भाषणामध्ये की ते आपल्याला बंधून मुक्त करायचे आहे, मुक्त करायचे आहे. त्यासाठी तुम्हाला तो कुठलाही तुम्हाला सांगतो प्रसंग जरी पडला, आत्मसमर्पण करणं करण्याची जरी वेळ जरी आली तरी तुम्हाला सांगतो वासनिक वर्ग आहे, तपस्विनी माता भगिनी आहेत, संत महात्मे आहेत, पाठीमागं माझ्या बसलेले सर्व अधिकरण वर्ग आहेत. आम्ही एकजुटीने एक त्यांच्या पाठीमागं, अण्णांच्या पाठीमागं आम्ही उभं राहिलं पाहिजे बंधू.
अण्णांच्या पाठी हा धर्म आहे आमचा. धर्मो रक्षती रक्षतः. धर्माचं रक्षण आम्ही केलं तर धर्म आमचं रक्षण करू शकतो. हे आमचं ब्रीदवाक्य आमचं आहे, आमच्या महानुभावांचं हे ब्रीदवाक्य आहे. आणि या ब्रीदवाक्याला सामोरा जाण्यासाठी हे सत्य जे आहे ते सत्य सत्यामध्ये साकार करण्यासाठी आपणाला तुम्हाला तो बंधूंनो या ठिकाणी एकीचं बळ दाखवलं पाहिजे. ज्यावेळेला कार्ल मार्क्स एखाद्या थोर विचारवंतानं
की ज्या परमेश्वराने ते भडोच नगरी त्या ठिकाणी अवतार धारण करण्यासाठी त्या ठिकाणी त्या नगरीचा शोध घेत बरोबर त्याच ठिकाणी ते मायापुराचा स्वीकार परमेश्वराने केलेला आहे आणि ती भडोच नगरी आज आपल्याला नमस्कार करण्यासाठी उपलब्ध नाही. आणि म्हणून जो या ठिकाणी केलेला विचार त्या नगराला हस्तांतरित नव्हे तर त्या वास्तूच्या ठिकाणी आपल्या ठिकाणी तो नमस्कार करण्यासाठी तो उपयोग झाला पाहिजे, हा उदात्त हेतू या आजच्या या नियोजनातून त्यांनी मांडलेला आहे. आणि तो उदात्त हेतू समोर नेण्यासाठी गुरुजनांचं, साधू संतांचं आणि वास्तविक सद्भक्तांचं सहकार्य त्यामध्ये असणं अपेक्षित आहे आणि मोठ्या निष्काम भावनेतून त्या ठिकाणी यांनी आयोजन केलेलं आहे. परंतु आयोजन करत असताना आयोजकांना या ठिकाणी उपस्थितीविषयी थोडासा.
तसेच या संमेलनाचे मुख्य आयोजक दिनकर पाटील यांनी देखील प्रतिपादन केलंय.
अन्यथा उद्याच्या कार्यक्रमाची तुम्ही पण हा सगळ्या साधू संत महंतांनी उद्याच्या कार्यक्रमाचा समारोप करूनच जायचा आहे. थोडासा त्रास होईल कारण राहण्याची एवढी आपल्याला सवय नसते. एवढ्या अतिदुर्गम भागामध्ये आपण सगळे आलेले आहात. आपल्याला सगळ्यांना आपल्या पंथासाठी थोडा एक दिवस त्रास काढा. आजच्या रात्रीचा सगळ्यांनी थांबा. उद्याचाही आपल्याला समारोप करताना आपल्याला काही ठराव करायचे आहे, ते ठराव आपल्याला आपल्या या सभेत मंजूर करायचे आहे आणि ते ठराव आपल्याला राज्य सरकार, केंद्र सरकार या ठिकाणी द्यायचे आहे. त्या सगळ्यांच्या उपस्थितीत ठराव करायचे आहेत, याची आपण नोंद घ्या. आणि आता सगळ्यांनी महाप्रसादासाठी आपल्या आपल्या जागेवर महाप्रसाद घ्या आणि शोभायात्रेमध्ये सहभागी व्हा. आणि शोभायात्रा झाल्यावर पुन्हा इथं या. सगळ्यांना दंडवत प्रणाम.
धन्यवाद अण्णा.
या प्रसंगी व्यासपीठावर अखिल भारतीय महानुभाव परिषदेचे अध्यक्ष महंत विध्वंस बाबा, महंत जोमदेकर बाबा, अतुल मुनी काकाजी, महंत तेल्हारकर बाबा, महंत येळमकर बाबा, महंत कापूस तळणीकर बाबा, महंत लोणारकर बाबा, महंत सुकेनकर बाबा तसेच या संमेलनाचे मुख्य आयोजक दिनकर पाटील, गुजरातचे आमदार जितूभाई चौधरी, धरमपूरचे आमदार अरविंदभाई पटेल, Nashik चे माजी आमदार बाळासाहेब सानप, दत्ताजी गायकवाड, प्रकाश शेठ ननावरे, राजेंद्र जायभावे, भास्करराव गावित, अरुण महानुभाव, छबू नागरे, साहेबराव आव्हाड, प्रवीण शेवलीकर तसेच भागवताचार्य चिरडे बाबा, कृष्णराज बाबा मराठे, कार्याध्यक्ष वाल्हेराज बाबा पातुरकर, डोळसकर बाबा शास्त्री, भाईदेव मुनी मानेकर, दत्तराज बाबा चिरडे, सायराज बाबा शास्त्री, कृष्णराज बाबा विद्वांस, अचलपूरकर बाबा, गोपीराज शास्त्री सुकेनकर, दामोदर अण्णा पाथरे, महेंद्र मुनी कपाटे, बाळकृष्ण लोणारकर, बुद्धिसागर बाबा कपाटे आदी संत महंत तपस्वी उपस्थित होते. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, सातपूर.